नमस्कार सर्वांचे स्वागत आहे पुन्हा Jaya's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत अख्खी मूग आणि मटकीची आमटी. तर अख्खी मूग आणि मटकी मी भिजवलेली अजिबात नव्हती, मिक्सरमधनं थोडीशी ग्राइंड केली, म्हणजे धुवून घेतली आणि मग मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतली थोडी थोडी, म्हणजे एक अर्धा अर्धा वाटी मी ग्राइंड करून घेतली आणि कुकरला चार शिट्ट्याच्या ऐवजी पाच शिट्ट्या घेतल्या आणि व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीत झटपट असे पाहुणे आल्यावरती बनणारी आमटी आहे. आमटीसाठी लागणारं साहित्य चिंचेचं पाणी, इथे मूग आणि मटकी शिजवून घेतलेली आहे ती, गूळ, टोमॅटो घेतलेला आहे चिरून बारीक चिरून, कढीपत्ता, लसूण मी ठेचून घेतलेला आहे आणि कढीपत्ता सॉरी कोथिंबीर. प्रथम एक भांडं घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला दीड पळी तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यावरती आपल्याला मोहरी घालायची आहे. सर्वप्रथम मोहरी तडतडली, तडतड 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 अशी तडतडली की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरंही तेल तापले असल्यामुळे लगेच फुलतं. लगेच क लसूण लसूण बारीक ठेचून घ्यायचा म्हणजे चव खूप अप्रतिम लागते. टोमॅटो, व्यवस्थित आपल्याला सर्व जिन्नस असे शिजवून घ्यायचे आहेत. थोडं जरा तेल सांडतंय उडतंय म्हणून जरा झाकण पकडते. तुम्ही अशी ट्रीट वापरू शकता, त्याच्यामुळे गॅस खराब होत नाही आणि भाजण्यापासूनही वाचलं जातं. ज्यांना खायला आवडते त्यांच्यासाठी, ज्यांना बनवून खायला घालायला आवडते त्यांच्यासाठी, सर्वांसाठीच आपल्या आवडीचा चॅनल म्हणजे Jaya's Kitchen. Please like share subscribe जरूर करा. हळद घातले मी इथे अर्धा चमचा, लाल तिखट दोन चमचे घेतलेले आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर घातलं तरी चालेल. हिंग अर्धा चमचा. पुन्हा सर्व जिन्नस तेलामध्ये मिसळून घ्यायचे आहेत, म्हणजे तेल मसाल्यांचा कच्चेपणा राहत नाही. कोथिंबीर, सर्व जिन्नस म्हणजेच टमॅटो आपल्याला व्यवस्थित शिजेपर्यंत हे सर्व व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मग आमटी घालायची आपल्याला अख्खे मूग आणि मटकी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता चिंचेचं पाणी आणि गूळ हेही जिन्नस आपल्याला घालायचे आहेत. चिंच मी पहिली इथे भिजत ठेवली होती आणि मग त्याचं पाणी काढून घेतलं आहे. आता आमटीला खूप छान अशी उकळी होऊन द्यायची, म्हणजे आमटी खूप छान अशी टेस्टी होते. गॅस मीडियम टू लो करायचा आहे. आमटी उकळायला सुरुवात झालेली आहे. आमटीचा घट्टसरपणा तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकतात. तुम्हाला कितपत घट्ट आवडते त्या पद्धतीनुसार आमटीमध्ये पाणी घाला. मी इथे काहीच पाणी नाही घातलेलं आहे. जे पाणी मूग आणि मटकीमध्ये होते तेच आहे. अशा पद्धतीने आपली आमटी.